मोठे अपडेट घेऊन आलो आहे मित्रांनो. आज जे मैदान पार पडणार आहे सोन्या 50-50 केसरी या नामांकित मैदानामध्ये बकासूरचा पायरा बदलला आहे मित्रांनो. कालपर्यंत अशी अपडेट होती की लेंगरेकरांचा देवासोबत आपल्याला बकासूर पळताना दिसेल, पण बदल झाला आहे. का बदल झाला आहे अजूनपर्यंत काही समजलं नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, का बदल झाला असेल हे आपल्याला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण? मित्रांनो, बकासूरचा पायरा राहुल गोरे यांच्या नियोजनामध्ये आत्ता जो बैल आहे चेडाबाई याच्यासोबत बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. काय वाटतं मित्रांनो, जो पायरा चेंज करून डिसिजन घेतला आहे तो बरोबर आहे का हे आपल्याला कमेंट करून सांगा. आणि काय झालं असेल असं अचानक की हा पायरा चेंज करावा लागला आणि पायरा चेंज केला आहे तो बरोबर आहे का हे आपल्याला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, वेगाचा शेवट आणि निंबाळकर सरांचं काळीज सर्जा तो आपल्याला कोणासोबत पळताना दिसणार? तर मित्रांनो, सर्जाचा पायरासुद्धा फिक्स झाला आहे. सर्जा आपल्याला मास्तरसोबत पळताना दिसणार आहे. ही जोडी नक्कीच चांगली पळेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. ही जोडी या मैदानामध्ये गुलालात राहील का हे आपल्याला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.